विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठीच्या पुस्तकातील पान नंबर सत्तावन्न वरील गाडी आली गाडी आली ही कविता बघणार आहोत. ठीक आहे, बघा आपल्या कवितेचं नाव काय आहे? गाडी आली गाडी आली. म्हणायची मग चला. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. बघा, गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून आंबे आणले भरून भरून. बघा गाडी कुठून आली आहे? कोकणातून. मग गाडीमध्ये भरून काय आणलं? आंबे. गाडी आली कोकणातून आंबे आणले भरून भरून, आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. मग बघा बरं, कोकणातून आलेल्या गाडीतून काय आणलंय भरून? आंबे. ठीक आहे. गाडी आली वसईहून केळी आणली भरून भरून. गाडी आता कुठून आली आहे? वसईहून आली आहे. आणि वसईहून आलेल्या गाडीतून काय आणलंय? केळी आणली आहे भरून गाडीमध्ये, हो ना. गाडी आली वसईहून केळी आणली भरून भरून, केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली नागपूरहून. आता बघा गाडी कुठून आली आहे? नागपूरवरून आली आहे. मग नागपूरवरून काय आणलंय गाडीमध्ये? संत्री आणली भरून भरून. बघा नागपूरची तुम्हाला माहिती आहे ना, नागपूरची संत्री खूप प्रसिद्ध आहेत. म्हणून नागपूरवरनं काय आणलं गाडीमध्ये भरून? संत्री आणली आहे. संत्री उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली काश्मीरहून सफरचंद आणली भरून भरून, सफरचंद उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. बघा काश्मीरहून आलेल्या गाडीतनं काय आणलंय भरून? सफरचंद आणली आहेत. बघा बरं आता कोकणातून आंबे आणले. कोकणातून आलेल्या गाडीतून काय भरून आणलंय? आंबे. तर माहिती आहे ना कोकणचा आंबा किती प्रसिद्ध असतो, हो ना. तसंच वसईची केळी, वसईहून आलेल्या गाडीतनं केळी आणली. नागपूरहून आलेल्या गाडीतनं संत्री आणली आहे भरून, हो ना. आणि काश्मीरवरनं आलेल्या गाडीतनं काय भरून आणलंय? सफरचंद. आलंय का लक्षामध्ये? मग आता ही छानशी कविता तुम्ही लक्षात ठेवायची आणि म्हणून पण बघायची आहे. चल म्हणाल तर मग एकदा म्हणायची का मग माझ्यासोबत म्हणाल? चला सगळ्यांनी पुस्तकं समोर ठेवा आणि माझ्यासोबत म्हणा बरं.
One two three start. गाडी आली गाडी आली चला पळा रे, गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून आंबे आणले भरून भरून, आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली वसईहून केळी आणली भरून भरून, केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली नागपूरहून संत्री आणली भरून भरून, संत्री उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. गाडी आली काश्मीरहून सफरचंद आणली भरून भरून, सफरचंद उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे. आवडली का कविता? चला तर मग ही कविता वाचायची आहे आणि तुमच्या वहीमध्ये लिहून सुद्धा काढायची आहे.